तुमच्या हळदीला पाहिजे तेवढा फुटवा येत नाही आहे का? हळदीची वाढ जेवढी पाहिजे तेवढी होत नाही आहे का? रासायनिक खते टाकून टाकून थकले आहात का? तर शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवला आहे. मी Ajay Panchal, V I P farming या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आतापर्यंत S S P, D A P, दहा सव्वीस असे भरपूर आपण खतं वापरले आहेत. त्यासोबतच आपण बारा एकसष्ट, एकोणीस एकोणीस सारखे विद्राव्य खतं सुद्धा वापरले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जेवढे खतं देत असतो त्यापैकी काही ठिकाणी साठ टक्के, काही ठिकाणी सत्तर, काही ठिकाणी पन्नास ते चाळीस टक्क्यापर्यंतच उचल होत असते. तर शेतकरी बंधूंनो, उर्वरित जे खतं आहेत म्हणजे पन्नास टक्के ते साठ टक्क्यापर्यंत जे खतं आहेत ते आपल्या जमिनीत तसंच साठून राहतात. त्याची जी उचल आहे ते आपलं झाड करू शकत नाही आहे. त्याचं जे विघटन आहे ते आपल्या जमिनीत व्यवस्थित प्रकारे होत नाही आहे. याचा अर्थ ते आपल्या झाडाला लागू झालं नाहीत. तर मित्रो, यावर काय उपाययोजना केली पाहिजे जेणेकरून आपल्या झाडाला ही परिपूर्णपणे भेटणार आणि जास्तीत जास्त उचल होणार, जेणेकरून आपल्या हळदीला जास्त फुटवे लागतील, जास्त हिरवीगारपणा होईल आणि वाढ होईल. यामध्ये आपल्याला एक व्यवस्थित प्रकारे उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने नत्र, स्फुरद, पालाश हे विरघळणारे जे आपल्याला जीवाणू आहेत याचा जास्त वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या जमिनीमध्ये जे आतापर्यंत खत वापरलं आहे आपण, जे की आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत अजून आपल्या झाडाला अपटेक झाला नाही, याचा अपटेक व्यवस्थित प्रकारे व्हावं यासाठी आपल्याला याचा फायदा पडणार आहे मित्रो. आणि त्यासोबतच एक अशी गोष्ट सांगतो मित्रो, जेणेकरून कुठं कानाकोपऱ्यात जरी आपला एखादा खताचा खडा जरी असला किंवा खत जरी असलं तर त्याच्यापर्यंत जाऊन त्याचं जे अन्नद्रव्य आहे ते झाडाला कसं भेटन याच्यासाठी एक असं औषध आहे मित्रो, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. ते तुम्ही काय करायला लागते, तुम्हाला शेवटीपर्यंत हे व्हिडिओ बघायला लागते तरच तुम्हाला हे औषध कोणतं आहे ते समजेल. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश याचे बॅक्टेरिया वापरणं का गरजेचं आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे मित्रो. आपण काय केलं माहीत आहे का, आतापर्यंत जे खतं दिलेत यामध्ये काय केलं आपण, फॉस्फरसचा वापर जरा जास्त केला आहे. म्हणजे आता मागे जे मी डोस सांगितला त्या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस सांगितला, याचा अर्थ काय, याच्यामध्ये सव्वीस टक्के आपण फॉस्फरस टाकला आणि फॉस्फरस हा एकच घटक आहे मित्रो जे जास्त प्रमाणात विरघळत नाही, त्याला अवघड जाते विरघळायला. आणि आत्ता जे मागे जे दहा दिवसाखाली मी जे ड्रिचिंग सांगितली मित्रो, त्या ड्रिचिंगमध्ये सुद्धा आपण बारा एकसष्ट टाकायला सांगितले होते. याचा अर्थ काय, आपलं फॉस्फरस हे मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये उपलब्ध आहे आणि फॉस्फरसचा डायरेक्ट कुठं रोल येतो हळदीमध्ये, डायरेक्ट रोल येतो तो आपल्या फुटव्यासाठी येत असतो. याचा अर्थ काय, आपल्याला फॉस्फरस फॉस्फरस सोल्युबलिंग बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे. सोबतच काय करायचं आहे, नत्र विरघळणारे जे बॅक्टेरिया आहेत त्याचा सुद्धा वापर करायचा आहे, त्याचा सुद्धा चांगला रोल आहे मित्रो. जे नवीन येणारा जे पोंगा असतो ना मित्रो, तो सरळ येणं फार गरजेचं आहे.
आणि चांगला आणि सुदृढ येणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला नत्राचं फार आवश्यकता आहे आणि त्यासोबतच पालाशाची सुद्धा तेवढीच गरज येते. त्यामुळे तुम्हाला पालाश विरघळणारे सुद्धा बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे. एकंदरीत मित्रो, हे जे बॅक्टेरिया आहेत तुम्हाला बाजारामध्ये कुठेही उपलब्ध आहेत मित्रो. जिथं चांगले बॅक्टेरिया भेटतील, म्हणजे ज्या कंपनीनं चांगले बॅक्टेरिया आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहेत त्या बाजारामधून घेऊन यायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे. त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा मी थोड्या वेळानं सांगतो मित्रो या व्हिडिओमध्ये. तसेच मित्रो, आपल्याला यासोबत तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे एक अशी रामबाण गोष्ट आहे ज्याचा वापर करून आपल्याला आपल्या जमिनीमधील जिथं कुठं खताचा कण असेल ते कण, ते जे खत आहे ते आपल्या झाडाला पोहोचू शकते. असं आपल्याला करायचं असेल तर आपल्याला त्यासोबत मायकोरायझा हे घटक वापरायचं आहे. मायकोरायझामध्ये मित्रो खूप सारे बाजारात मायकोरायझा उपलब्ध आहे. तर मित्रो, प्युअर आणि शुद्ध मायकोरायझा घेणं फार गरजेचं आहे मित्रो. त्यामध्ये मित्रो मायकोरायझामध्ये एंडो आणि एक्टो मायकोरायझा कुठं उपलब्ध असेल तर तुम्ही घेऊन ते वापरू शकता. त्यामध्ये मित्रो एक तुम्हाला मी सजेशन द्यायचं म्हणलं तर आपल्या पूर्वा कंपनीचं मायकोरिच नावानं एक एंडो एक्टो मायकोरायझा अतिशय जास्त काउंट असलेला मायकोरायझा आपल्या जो उपलब्ध आहे. तुम्हाला एकरीला फक्त शंभर ग्राम वापरायचा आहे मित्रो. मायकोरायझाचा वापर असा आहे की मायकोरायझा हा आपल्या मुळांचा एका मुळीवर जर जाऊन बसला तर तिथून तो स्वतःची मूळ तयार करतो. याचा अर्थ काय आहे मित्रो, मायकोरायझा हे पॅरासाईट आहे मित्रो. आपण स्वतः अन्नद्रव्य न तयार करता दुसऱ्यांचा अन्नद्रव्य खात असतो आणि त्याच्या बदल्यात त्याला जे लागते ते प्रोव्हाइड करत असतो. आता आपल्या मुळांना काय हवं आहे मित्रो, जे जमिनीमध्ये नत्र स्फुरद वगैरे आहेत ते आपल्या मुळांना पाहिजे. आणि याची खासियत अशी आहे मित्रो की हे अतिशय बारीक बारीक जाळ्या जाळ्यामध्ये पसरत असते मित्रो. म्हणजे एक इमेज टाकून देतो, तुम्ही बघू शकता एक एवढ्या मोठ्या प्रमाणात हे असं मायकोरायझा हे पसरत असते मित्रो. म्हणजे इथं जाऊन बसला तर इथून स्वतःची मूळ तयार करणार आणि त्या मुळाला अजून दहा बारा मुळा, म्हणजे काय मुळांना ब्रँचेस करण्याचं काम हे मायकोरायझा करत असते. याचा अर्थ काय, आपल्याला या मायकोरायझाचा उपयोग आता करणं फार गरजेचं आहे. आणि कशासोबत करायचं आपल्याला, या एन पी के बॅक्टेरियासोबत करायचं आहे. जेणेकरून काय होईल, N N P K bacteria काय करतील आपले हे जे जमिनीमधलं जे आपलं उरलेलं नत्रस्फुरद पालाश आहे याचं विघटन करेल आणि हे जे आपलं मायकोरायझा आहे हे जे विघटन केलेलं नत्रस्फुरद पालाश आहे हे जमिनीमधून झाडाला पोहोचण्यासाठी कामाला येईल. याचा अर्थ काय, आपोआपच आपल्या झाडामध्ये पुन्हा एकदा नवं जीव येईल, नवीन शक्ती येईल आणि जोमानं वाढ होईल आणि फुटवा सुद्धा अतिशय सुंदर आणि अतिशय जास्त फुटवा येईल. म्हणजे काय आहे मित्रो, ज्या हळदीला आपल्याला काही रिझल्ट येत नाही साहेब, काही टाकलं काही होत नाही असं ज्या हळदीमध्ये शेतकरी म्हणत होते त्यांना सुद्धा चांगला रिझल्ट यायला लागेल. तर शेतकरी बंधूंनो, आता बघूया की याचा वापर कसा करायचा आहे. आपल्याला याचा वापर करताना जवळपास एक ते दोन किलो काळा गूळ, म्हणजे काय नॅचरल गूळ म्हणतात बघा त्याला, सेंद्रिय गूळ म्हणतात, ते आपल्याला एक ते दोन किलो घ्यायचं आहे. आणि आपल्या दोनशे लिटर बॅरलमध्ये हे एक ते दोन लिटर काय करायचं, एन पी के बॅक्टेरिया आणि श-, एकरीला शंभर ग्राम मायक्रोरायझा आपल्याला त्याच्यात ॲड करायचा आहे. आणि मित्रो, हे कन्सेप्ट लक्षात घ्या की मायक्रोरायझा मल्टिप्लाय होऊ शकत नाही, कारण मायक्रोरायझा एक बघायला गेलं तर बुरशी आहे, ती ती बुरशी आहे, त्याला मल्टिप्लाय करता येत नाही. पण टाकण्याचं कारण काय, याच्यासोबत काय गुळाचे वेगळे फायदे आहेत मित्रो. आपल्याला मल्टिप्लाय कशाला करायचे आहेत, हे नत्रस्फुरद पालाशीचे बॅक्टेरिया आपण घ्यायलो ना, त्याला मल्टिप्लाय करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे दोन litre N P K bacteria, त्याच्यासोबत काय करायचं आपल्याला मायक्रोरायझा म्हणजे मायक्रोरिच वापरायचा आहे. किती, शंभर ग्राम. याचं मल्टिप्लिकेशन आपल्याला एक दिवसासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे काय करायचं आपल्याला, आज सकाळी ठेवून दिल्यानंतर त्याला मस्त ढवळून दोन दिवस ढवळायचं त्याला, आज उद्या ढवळायचं व्यवस्थित, म्हणजे सकाळ संध्याकाळ त्याला हलवलं पाहिजे. आणि त्याला मित्रो त्या बॅरलमध्ये ज्या वापरतो आपण त्या बॅरलला व्यवस्थित टाईट, म्हणजे एखाद्या धोतराच्या कपड्यानं व्यवस्थित टाईट केलं पाहिजे, जेणेकरून काय होईल माहीत आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्या गोष्टी पडणार नाहीत आणि आजूबाजूला कोणी असेल तर त्याच्यात काही टाकणार सुद्धा नाही. व्यवस्थित पॅक करून व्यवस्थित त्याला मल्टिप्लाय होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि दोन दिवसानंतर त्याचा वापर करायचा आहे मित्रो. म्हणजे काय, दोन दिवस सकाळ संध्याकाळ त्याला हलवायचं आहे आणि दोन दिवसानंतर त्याचा आपल्याला शेतामध्ये वापर करायचा आहे. जवळपास दोनशे लिटर पाण्यामध्ये मित्रो दहा टाक्या होतात, दहा टाक्या ड्रिचिंग करून द्या. तुम्हाला हे वापरणं झाल्यावर या व्हिडिओला परत येऊन आपल्या कमेंटमध्ये सांगायचं मित्रो की याचा तुम्हाला रिझल्ट आला का नाही, कारण मी या ज्या गोष्टी सांगत असतो या फार अभ्यासपूर्वक आणि प्रयोगातूनच सांगत असतो. आता जो हा प्लॉट आहे मित्रो, या प्लॉटला सुद्धा तुम्ही बघू शकता आतापर्यंत भरपूर चांगलं नियोजन केलेलं आहे. आपण सांगल्याप्रमाणे याला साठव्या दिवशी melange वगैरे सोडला आहे. आता या प्लॉटला जवळपास पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेत मित्रो. तर तुम्ही बघू शकता याचा फुटवा बघू शकता मित्रो, अतिशय निरोगी आहे, अतिशय छान फुटवा असा झालेला आहे या प्लॉटला, बघू शकता. हे अतिशय चांगलं याचं नियोजन केलेलं आहे. या शेतकऱ्यांनी सुद्धा काय केलेलं आहे, एक ते दोन वेळेस आपल्याला मा-, जैविकरित्या आपल्याला जे स्लरी आहेत त्या सोडल्या आहेत, त्यामुळेच एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे मित्रो. आता तुम्हाला हे जे डोस सांगितला ते व्यवस्थित प्रकारे तुम्ही करा आणि काही डाऊट असल्यावर आपल्या जे डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली त्याच्यावर जॉईन होऊन आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही विचारू शकता. कोणीही कॉल करू नका मित्रो, दिवसाचे जवळपास शंभर ते दोनशे कॉल व्हायलेत, त्यामुळे अडचण जात आहे. तुम्ही मेसेज करून मला तुमचे प्रॉब्लेम सांगू शकता किंवा तुमच्या फोटोसुद्धा मी पाहीन, त्या फोटोवर तुम्हाला मी काय उपाययोजना करायच्या ते सांगत जाईन, त्यामुळे तुम्ही फक्त मेसेज करायचं. धन्यवाद मित्रो.